Nashik. महिलांना त्यांच्या मूलभूत हक्कांबाबत जागरूक करणे, कायद्यांचे प्रभावी अंमलबजावणी करणे आणि तक्रारदार महिलांना त्वरित न्याय मिळवून देणे हे राज्य महिला आयोगाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी आयोग महिला आयोग आपल्या दारी उपक्रमाच्या माध्यमातून राज्यभर कार्यरत आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती रूपाली चाकणकर यांनी केले. आज नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे महिला आयोगाच्या वतीने महिला आयोग आपल्या दारी जनसुनावणी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार हिरामण खोसकर, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महापालिका अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, उपसचिव पद्मश्री बैनाडे, विभागीय उपायुक्त चंद्रशेखर पगारे, महिला व बालविकास अधिकारी सुनील दुसाणे, जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रतिभा संगमनेरे, पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रताप पाटील आदी उपस्थित होते. महिलांच्या संरक्षणासाठी आयोग सजग. श्रीमती चाकणकर म्हणाल्या, गेल्या 3.5 वर्षात राज्यभर दौरे करून विविध जिल्ह्यांमध्ये महिलांच्या तक्रारींचे निवेदन करण्यात आले होते. कौटुंबिक हिंसाचाराची प्रकरणे प्रामुख्याने पुढे आली असून समुपदेशनाद्वारे अनेक कुटुंब पुन्हा एकत्र आली आहेत. हुंडाबळीसारख्या सामाजिक विकृतीविरुद्ध लढण्यासाठी सर्वांनी एकत्र येणे गरजेचे आहे. महिलांनी आपले कायदे, अधिकार, संरक्षणविषयक माहिती अवश्य जाणून घेतली पाहिजे. त्याचबरोबर चाकणकर यांनी जिल्ह्यातील शासकीय, निमशासकीय आणि खाजगी आस्थापनांमध्ये लैंगिक छळ प्रतिबंध समित्या सक्तीने स्थापन करण्याच्या सूचना दिल्या. स्थानिक यंत्रणांचे योगदान. या उपक्रमाच्या माध्यमातून महिलांच्या तक्रारींचे स्थानिक पातळीवरच निवारण व्हावे यासाठी महसूल, पोलीस, महापालिका, जिल्हा परिषद, विधी सेवा प्राधिकरण यांसारख्या यंत्रणांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सांगितले की नाशिक शहरात सध्या एक वन स्टॉप सेंटर आहे आणि मालेगाव, येवला येथे नवीन केंद्रे मंजूर झाले आहेत. शहरात व ग्रामीण भागात दोन भरोसा सेल व दामिनी पथक कार्यरत आहेत. विवाहेच्छुक जोडप्यांसाठी विवाहपूर्व संवाद केंद्रही नाशिक शहरात सुरू करण्यात आले आहे.